तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जी राज्यात खरीप हंगाम 2024मध्ये ई पीक पाहणी आहे त्याच्यासाठी शेतकऱ्यांना 7 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्या बाबतीतचं एक पत्रक आपल्याकडे आलेलं आहे. तर चला मग आता आपण पाहूया की त्या पत्रकामध्ये मुदतवाढीबद्दल कशा प्रकारची माहिती जी आहे ती येथे देण्यात आलेली आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता, हे पत्र महाराष्ट्र शासन महसूल विभाग व वन विभाग यांचं आलेलं आहे आणि विषय तुम्ही पाहू शकता, राज्यात खरीप हंगाम 2024 मधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला 7 दिवसांची मुदतवाढ देण्याबाबत. तर हा विषय असा आहे की विषयाचा विषयच असा आहे की शेतकऱ्यांना 7 दिवस मुदतवाढ देण्याबाबत हा विषय आहे. तर त्यावरील निर्णय काही अशा प्रकारे आहे, आता आपण इथे पाहूया. तर राज्यात खरीप हंगाम सन 2024-25 हा 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू करण्यात आला आहे. तर खरीप हंगामाची ई पीक पाहणीचा दिनांक जो आहे तो अशा काही प्रकारे या दिवशी सुरू करण्यात आलेला आहे. तर दिनांक 15 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणीकरिता उपलब्ध आहे. परंतु राज्यात बहुतेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीत विहित मुदत पूर्ण झाली नाही असे निदर्शनात आलेले आहे. तर निदर्शनात अशा काही प्रकारे आलेले आहे, जी नोंदणी व्हायला हवी ती अद्याप तरी झालेली नाही. तसेच अद्याप या बाबतीत योग्य प्रचार म्हणजे या ई पीक पाहणीबद्दलचा योग्य प्रचार जो आहे तो देखील झालेला नाही आणि या ई पीक पाहणीची प्रसिद्धी देखील शेतकऱ्यांमार्फत तर या पीक पाहणीची प्रसिद्धी देखील शेतकऱ्यांपर्यंत गेलेली नाही आणि याची प्रसिद्धी म्हणावं तशी न झाल्याने काही शेतकऱ्यांमार्फत पिकांची नोंद ही अत्यंत कमी प्रमाणात झाली आहे, अशा काही प्रकारची नोंदवण्यात आलेलं आहे. तर तरतुदीनुसार खरीप हंगाम 2024 करिता 7 दिवसाची म्हणजेच दिनांक 23/9/2024 त्यापासून शेतकरी स्तरावरील पीक पाहणी नोंदवण्याची मुदतवाढ देण्यात येत आहे. तर ही जी मुदतवाढ जी आहे 7 दिवसाची ती येथे देण्यात येत आहे. तसेच सहाय्यक तलाठी स्तरावरील पीक पाहणी मुदतवाढ 7 दिवसाची म्हणजेच ती मुदतवाढ जी आहे ती कोणत्या दिवसापासून कोणत्या दिवसापर्यंत शेष जी आहे ती राहणार आहे, ती राहणार आहे 24/9/2024 पासून ते 23/10/2024 पर्यंत. म्हणजेच तुम्हाला या दिनांकापासून या दिनांकापर्यंत जी आहे ती मुदतवाढ असणार आहे आणि ती मुदतवाढ असणार आहे 7 दिवसाची. तर अशा काही प्रकारची मुदतवाढ येथे देण्यात येत आहे. तसेच या बाबतीत योग्य प्रचार प्रसिद्धी करून शेतकऱ्यांमार्फत जास्तीत जास्त पीक पेरा नोंदणी करण्याबाबत योग्य ते निर्देश आपले स्तरावर देण्यात यावेत. तर या दिलेल्या मुदतवाढीचा वापर करून शेतकऱ्यांना स्वतः पीक पेरा नोंदणी येईल या बाबतीत जनजागृतीसाठी योग्य ती कार्यवाही करण्यात यावी.
तर याच्यामधून असं काही प्रकारे आहे शासन निर्णय की शेतकऱ्यांसाठी जी ई पीक पाहणी आहे ती अद्याप म्हणावं तशी झालेली नाही, अशा काही प्रकारचे निदर्शनात आलेले आहे. आणि त्याच्यामधून जी व्हायला हवी ती न झाल्यामुळे त्याची प्रसिद्धी नाही झाली, त्याची जनजागृती जशा प्रकारे व्हायला हवी तशी झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांना आणि थोडा वेळ म्हणजे 7 दिवसांचा वेळ देण्यात आलेला आहे. आणि त्याची तारीख काही अशा प्रकारे आहे 24/9/2024 ते 23/10/2024. तर या मुदतवाढीपर्यंत तुम्ही कधीही तुमची ई पीक पाहणी करू शकता आणि शेतकरी स्वतः ई पीक पाहणी करावी, शेतकऱ्याला यावी याच्यासाठी प्रसिद्धी जनजागृती करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. तर अशा काही प्रकारे होती या पत्रकामधील माहिती मुदतवाढीबद्दल जी ई पीक पाहणी आहे त्याविषयीची. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.